आणि ऐका ना सर, अक्षरशः बाटलीत मुता त्या आणि इथून मध्ये बाटले पॅक करून टाकी.
मग आपण जपलं पाहिजे. बाटलीमध्ये मुतून इथं. आणि बरं, हे कोण गावातलेच नागरिक? हा, अरे अरे अरे, मग ते मूत तेच पिऊन घ्यायचं ना भाडव्यानो. अरे लाजा वाटू द्या. दारू पिऊन लघवी करून त्या बाटल्या भरून इथं अंगणवाडीमध्ये टाकता, लाज नाही वाटत तुम्हाला? मग तेच बाटल्या मूत म्हणून पिऊन घ्या ना, नाही तर घरी जाऊन बायका पोरांना पाजा, लाज नाही वाटत? तिथं तुम्हाला बायका पोरं सगळं कळतं, हे विद्या मंदिर तुम्हाला कळत नाही. निषेध. अख्ख्या गावाने एकत्र या, एक आता मीटिंग ठेवा एक दिवस. तुम्ही मला सांगा, सकाळी मी 9लाच येतो, सगळे 9ला या. आणि आपण हे गावातले जे दारूचे दुकान आहे स्वतः आपण तिथं जाऊन आपण उद्ध्वस्त करू, पोलीस प्रशासनाला पत्र देऊ आणि तिकडे एक्साईजला पण पत्र देऊ. आणि इथे लक्ष ठेवा, कोण जो कोणी नालायक माणूस जर इथं जर अशी भयान परिस्थिती आहे, मग तुम्ही इथं कॅमेरे बसवून त्याच्यावर नियंत्रण मिळवून ग्रामपंचायतीचं काम नाही का? हा, मग लाजा वाटू द्या ना जराशा. आणि जे नालायक इथं दारू पिवणारे भडव्यांनो, तुम्हाला घरी आई बायको बहीण सगळी कळत ना? हा, का तिथे तुम्ही चुका करत्या? ओ माननीय तहसीलदार, माननीय बीडीओ साहेब, बघा इथं आपल्या तालुक्यामध्ये काय चाललंय. दारुडे इथं लघवी करून बाटल्यांमध्ये आणि इथं फेकताय, म्हणजे मानवतेला काळीमा फासणारं कृत्य इथं केलं जातंय. किती नीचपणा आहे हा. आणि मग या माझ्या मायमावल्यांनी येऊन सकाळी ते उचलून बाहेर फेकायचं, लाजा नाही वाटत? या माध्यमातून माननीय जिल्हा परिषदेच्या शिव मॅडमला पण माझं या पूर्ण गावाच्या वतीनं एक मागणं आहे का इथं प्रशासक नेमलेलं आहे आणि म्हणून सगळे सरपंचाचे अधिकार त्या ग्रामसेवकाला आहे. मग असं असताना ग्रामसेवक इथं वेळेवर का हजर होत नाही? मी म्हणतो नाही, तुम्हाला प्रशासकीय कामं राहतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद मिटिंगा असतात, परंतु आठवड्यातला पूर्ण कमीत कमी एक दिवस जरी तुम्ही या गावामध्ये कार्यालयामध्ये 10 ते 6 जर इथे थांबले तर नागरिकांना त्यांच्या इथं ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्हाला मांडता येतील. तुम्ही नागरिकांना भेटतच नाही. काही नागरिक म्हणत्या महिन्यापासून आला नाही, काही म्हणत्या 15 दिवसापासून आला नाही. म्हणजे तुम्ही कधीतरी आधीमध्ये यायचं. मिटिंगा असतात, मिटिंगांच्या नावाखाली जे तुम्ही गैरहजर राहताय ते एकदम निषेधार्ह आहे. हे असे दारूचे ग्लास, हे बघा, हे बघा, हे बघा, अरे अरे लाजा वाटू द्या रे. हे गावकऱ्यांनो, जरा लाजा वाटू द्या जरा. जे कोणी इथं दारू पित असेल, अरे तुमचेच लेकरं इथं शिकताय ना. हा हा, आणि इथं बाटल्या फुटून मध्ये या बाटल्यांमध्ये लघवी करून मध्ये टाकी द्या. अरे लाजा वाटू द्या जरा. एकदम निषेध, एकदम निषेध. आणि या माध्यमातून अजून एक ग्रामसेवक, अरे जरा तुम्हाला इथं हे आजूबाजूला जे तण आहे, हे जे काय गवत माजलंय, हे बघा या ठिकाणी घेर दादा, इकडे दाखवा एक मिनिट. हे बघा, हे एवढं गवत आहे. उद्या इकडे बघा अख्खी पाठीमागं शेती आहे, शेती आहे. आणि मग जर एखाद्या आता साप विंचू इकडे डोंगर आहे आणि याच्यातून जर इथे येऊन आणि या खिडक्या फोडल्या, काचा तुटल्या, याच्यामधून जर जाऊन एखादा सर्प कुठेतरी लपून राहिला विषारी आणि या लहान लहान लेकरांना चिमुकल्यांना जर चावा घेतला सर्पदंश झाला तर याच्यामध्ये यांच्या जीवाशी आपण नाही खेळत आहे का? हा, एकदम निषेध.
ग्रामपंचायतीचा रूम आहे तो, त्याच्यामध्ये जुगारीचा अड्डा चालतो.
हा, कुठं? ते ग्राम तिथं जुगारा खेळतो. एकदम भयान, एकदम निषेध. काय ताई, काय समस्या आहे?
आम्हाला ना या आमच्या गावात दारूबंदी झाली पाहिजे.
हा
एवढे एवढे दारू पेत्या, बाया नवतर नाही पेत्या. हा हा, आणि हे दारू म्हणजे आमच्या गावात नको आता.
हा,
आणि इतक्यात म्हणजे इकडे येता येता इतक्यात नवऱ्याने मला मारलं.
हा,
त्या दिवशी भांडण दररोज मार खात आहे लोकांचं काम करून.
बायांना जुटीला धरू धरू वडता. या पुरीचा नवरा दारू पेरून आता एक भांड घरात ठेवला नाही. ही माझी
म्हणजे बघा या ठिकाणी नवऱ्यांनी दारू पिऊन यायची, बायकांना मारायचं, हा, त्याच्यामध्ये मुलांच्या शिक्षणाचं वाटुळं, या महिलांच्या मनस्थिती, आरोग्य सगळ्याचं वाटुळं.
हा हा, सगळ्यांचं.
अरे लाजा वाटू द्या.
आणि तो दारू पिऊन आल्यावर तर खायचं काय
आणि मी मान्य या माध्यमातून राज्य उत्पादन शुल्क आणि पोलीस प्रशासनाला या माध्यमातून मी आवाहन करतो, जर या ठिकाणी गावात सर्रास दारू विक्री होते गावामध्ये दुकान
मग काय? हा,
दारूवाले पळून गेले. इतक्यात म्हणजे इकडे येत होते, इतक्यात मग नवऱ्याने चापट घेऊन माराय धावला मला.
म्हणजे नवरा तो दारू पितोय का?
मग पेतोय मग.
आमच्या घरात दारू
हा,
सगळे बारीक पोरं दारू पिते, मग शाळेत जाते का?
एवढे एवढे पोरं दारू पेते का जाते?
हा,
सांगाय गेलं ते दारूवाल्यांना म्हणतो आम्ही
हो, माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण म्हणतो आदिवासींचा विकास झाला पाहिजे, इथं या दलित गरीब या लोकांचा ST NT या सगळ्या समुदायाचा विकास झाला पाहिजे. बघा आज यांची काय दयनीय अवस्था आहे. मुलं शाळेत जाते का?
काचे जाते असेच
नाही जाते. हा बरं, मग आता यांची मुलं जर शिकले नाही तर यांचं भविष्य सुधरेल का?
नाही.
मग ग्रामसेवक काय म्हणतो?
स्वतः खर्च करा. लाडक्या बहिणीचे पैसे येते मग स्वतः खर्च.
लाडक्या बहिणीचे पैसे आहेत तर तुम्हाला स्वतः खर्च करा. बरं, मग लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला येते, ते गावासाठी खर्चायला नाही ती, मग काय म्हणतो तो? त्याचं काय म्हणणं काय? सरकारकडे पैसे नाही का?
सरकारकडे पैसे
का बरं पैसे नाही सांगा ना ताई. ताई, काय का बरं पैसे नाही सरकारकडे?
लाडक्या बहिणींना पुरवू राहिले त्याच्यामुळे.
कोण म्हणतो हे ग्रामसेवक? निषेध, निषेध. जर सरकारची जर अशी दयनीय अवस्था असेल, ओ माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे धिंडवडे तुमचेच सरकारी अधिकारी काढत आहे. ते महिलांना सांगताय का लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला येते, त्याच्यातून पैसे खर्च करा. म्हणजे शासकीय कामं यांनी त्या पैशातून करायचे का? आणि मग यांनी विचारलं तर त्यांना म्हणते का ये तुम्हाला ते पैसे देते सरकार, त्यामुळे सरकारकडे पैसे नाहीये. मग भीक मागा ना. हा, सरकारकडे जर पैसे नसतील तर सरकारने मग तसं जाहीर करा. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि जाहीर करा का लाडक्या बहिणींना आम्ही 1500 रुपये महिन्याला देतोय म्हणून विकास करायला आमच्याकडे पैसे नाहीये. निषेध, एकदम निषेध. मी या माध्यमातून अशा ग्रामसेवक आहे, फक्त मी शासकीय मिटिंगांच्या नावाखाली गैरहजर राहतात आणि गावाकडे लक्ष देत नाही, त्या सगळ्यांचा निषेध. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान.